Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? आणि मी तर कशी आहे तुम्हाला माहिती आहे. चहा झाला आहे, सकाळचे वाजलेत 9:30. थोडी लेट उठले. नितीननी पण उठवलं नाही, बोलले आराम कर जरा थोडं. आणि काय काय घडले काल हे तर तुम्ही सगळ्यांनी बघितले, तुम्हाला सगळ्यांना मी सांगितले. तर असा सगळा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या बाबतीत. थोडी चेहऱ्यावर आहे ना इथे, हे बघा, हे जे आहे ना इथे सूज पण आहे जरा, हे आहे ना असं ते सूज आहे चेहऱ्यावर, पायांवर पण सूज आहे खूप. आणि काय आता सो लाईफ आहे, शरीर आहे, तर प्रॉब्लेम्स चालूच असतात. आणि काय टेन्शन नाही घेत मी, कारण तुम्ही सगळी माझी फेसबुक फॅमिली आहे माझ्यासोबत. आणि हा जो माझा विठ्ठल आहे, माझा पांडुरंग, तो कायम माझ्या पाठीशी असतो. आणि तुम्ही पण माझी फॅमिली, ऑल ऑफ you, माझे रिलेटिव्ज असतील, माझे फ्रेंड सर्कल असतील, कुणी वयस्कर असतील जे मोठे माझ्यापेक्षा, तर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या मागे असू द्या. आणि मी टेन्शन नाही घेत, घाबरत नाही, पण तरी पण क्रिटिकल आहे, थोडं भीती वाटते. आणि सर्जरी म्हटलं, आणि हो, सर्जरी माझी टाक्यांची नाही सांगितली सरांनी, लॅप्रोस्कॉपी करायची आहे. लॅप्रोस्कॉपी म्हणजे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया होणार. टेन्शन नाही आहे असं काही जास्त. नितीननी पण मला सांगितलं की त्रास होत नाही लॅप्रोस्कॉपीनी जास्त, तू टेन्शन घेऊ नको, छोटंसं होल असतं आणि त्याच्यातनं ऑपरेशन करून टाकतात. तर सो आणि लॅप्रोस्कॉपी म्हणजे आता सध्या टाके, कारण ऑलरेडी माझे 2 सीझर आहेत, सीझर सर्जरी आहे माझ्या, त्यामुळे आणि शुगर असल्यामुळे म्हणजे काय म्हणतात ना, चिरफाड ऑपरेशन नाही करायचं सर बोलले. ऑलरेडी ब्लड कमी आहे, 7 पॉईंट रक्त आहे, आणि त्यामध्ये मग अजून जर टाक्यांची शस्त्रक्रिया केली तर ब्लिडिंग खूप होतं. त्यामुळे तरी मला त्यांनी सांगितले की एक दोन पॉकेट ब्लड लागेल तुम्हाला, ते पॅकेट असतात ना ब्लडचे, ते लागतील. तर आता बघूया आता काय. मुलं पण घरी आल्यावर बोलले मम्मी आम्ही आहोत, तू काही टेन्शन घ्यायचं नाही. सोनू पण म्हटला मी दुकान सांभाळेल, पप्पा राहतील तुझ्याजवळ, टेन्शन काही घेऊ नको. तर हे जे वर्ष संपतंय आता, आता वर्ष एंडिंग आहे आणि 30 तारखेला सोनूचा वाढदिवस आहे. तर ह्या म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती चांगली करायची. आणि साधारण 2 ते 3 जानेवारीला आणि 3-4 जानेवारीच्या दरम्यान मी हॉस्पिटलाइज होईल, ॲडमिट होईल मी. आणि व्हिडिओ तर तुम्हाला येत राहतील. तर चला मग, थोडंसं बसले होते विचार करत, असं डोक्यामध्ये टेन्शन की बाबा काय भीती वाटते मला. तर म्हटलं एकदा फेसबुक फॅमिलीशी बोलावं, चर्चा करावी म्हटलं. तर अशा पद्धतीने काय ते होणार आहे आता पुढचे, आज 21 तारीख आहे ना, 21 तारीख आज, तर पुढचे 9-10 दिवस काय नाही, हॅपी न्यू इयर करायचा, सोनूचा वाढदिवस आहे 30 तारखेला, तो करायचा आणि साधारण 2-3 जानेवारीच्या दरम्यान मी ॲडमिट होऊन जाईल. तर मग चलो, तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमची काळजी कायम अशी सोबत असू द्या. Bye bye.